पासून खालीपर्यंत यायचे, त्या सगळ्या योजना सोडवण्याची क्षमता शिवाजी मानेत आहे. जिल्हाधिकाऱ्यापासून ते खाली तलाठ्यापर्यंत कुणालाही कुठे भीक मागायची काही गरज नाहीये. हक्काचा आपण मागतोय, आपण काही सासरवडीत जाऊन आपण आंदोलन काही मागत नाही. आमच्या हक्काचा आहे, शेतकऱ्याच्या हक्काचा आहे, सर्वसामान्याच्या हक्काचा आहे, मायमाऊलीच्या हक्काचा आहे. ते देणं या सरकारनं स्वीकारलंय, मुख्यमंत्र्यांनी स्वीकारलंय. म्हणून या अधिकाऱ्यांनी खास करून सांगतोय, या जिल्ह्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी या गोष्टीचं भान ठेवावं. आता शिवाजी माने जिल्हा प्रमुख आहे. ग्रामीण भागात जाऊन आपापल्या गावामध्ये, शहरामध्ये, आपल्या आपल्या विभागामध्ये, आपापल्या शाखेमध्ये तुम्हाला हे सगळं सांगायचं आहे. हे सांगत असताना तुम्हाला या योजना सगळ्या माहीत असल्या पाहिजे. ह्या सगळ्या योजना ग्रामीण भागातल्या शेवटच्या घटकाच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यानं, शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यानं सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी घेतलेले स्तुत्य निर्णय, हे सगळे निर्णय शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझ्यासहित तुम्हाला सगळ्यांची जबाबदारी. शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी या महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्हा प्रमुख, आमदार, खासदार आणि मंत्र्याची बैठक घेऊन महाराष्ट्र शासनाने घेतलेले जे काही स्तुत्य निर्णय आहेत, हे सगळे निर्णय सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून घेतलेले जे निर्णय आहेत, या निर्णयाची अंमलबजावणी औसा विधानसभेमध्ये झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून औसा विधानसभेतल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक, अंगीकृत संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्याची बैठक आज मी घेतलेली आहे. मूळ उद्देश असा आहे, बहीण माझी लाडकी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली योजना फक्त निवडणुकीपुरती नाही आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ही योजना आर्थिक तरतूद करून बजेटमध्ये घेऊन शंभर टक्के मनस्वी राबवण्याचं मानस मुख्यमंत्र्याचं आहे. शेतकऱ्यासाठी घेतलेले स्तुत्य असे निर्णय, लाईट बिल माफ आहे, साडेसात एच पी पर्यंतच्या लोकांना सौर ऊर्जेचं कनेक्शन देऊन शेतकऱ्यांना बारा तास लाईट देण्याचं काम आहे. सुशिक्षित बेरोजगारांना दहा हजार रुपये महिना स्टायपंड देऊन त्यांनाही धीर देण्याचं काम केलेलं आहे. माता भगिनीसाठी निर्णय घेतलेले आहेत. हे एवढे सगळे चांगले निर्णय औसा तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या सर्वसामान्य घटकापर्यंत नाही तर लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन औसा तालुक्यातल्या पदाधिकाऱ्याच्या मार्फत झालं पाहिजे. म्हणून आज युवा सेनेचे जिल्हा प्रमुख असतील, औसा तालुक्याचे तालुका प्रमुख असतील, या शहराचे शहर प्रमुख असतील, अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, महिला आघाडी, या सर्वांना आज सूचना केलेल्या आहेत. या सगळ्या योजना राबवत असताना शिवसेना सदस्य मोहीम पंधरा जुलैपर्यंत आहे. पंधरा जुलैपर्यंत शिवसेना सदस्य मोहीम पूर्णत्वाकडे गेली पाहिजे आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी झाली पाहिजे. हा विधानसभा मतदारसंघ धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे. या धनुष्यबाणाच्या चिन्हावर या मतदारसंघामध्ये दहा वर्ष आमदार राहिलेला आहे आणि भविष्यात सुद्धा हा मतदारसंघ धनुष्यबाणाचा मतदारसंघ एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेचा बालेकिल्ला बनवण्यासाठी आजची बैठक आहे.
औसा तालुका आणि विधानसभेची बैठक बोलवण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये महाराष्ट्र शासनाने जे काही निर् आतापर्यंत ज्या काही स्कीम, ज्या काही निर्णय महाराष्ट्र शासनाने केलेले आहेत, सर्व शेतक सर्वसामान्य शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून राज्य शासनानं ज्या काही योजना अंमलात आणल्या त्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि शिवसेना पक्षातर्फे सदस्य नोंदणी मोहीम चालू आहे. सदस्य नोंदणीची मोहीम ही पूर्ण करून सदस्य नोंदणी करण्यासाठी आजची बैठक होती. आणि विविध या तालुक्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून विविध योजना आल्या. मुख्यमंत्री माझी ला बा लाडकी बहीण, त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी वीज मोफत या सरकारने निर्णय घेतला. असे काही निर्णय आहेत. आणि बरेचसे निर्णय हे शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आणि महिला वर्गासाठी घेतलेले निर्णय आहेत. सुशिक्षित बेरोजगारांसाठी अप्रेंटिसशिप, त्यानंतर बऱ्याचशा काही योजना, गॅस सिलेंडर महिन्या महिन्याकाठी तीन गॅस सिलेंडर मोफत आहेत. अशा योजना प्रत्येक घराघरा पोहोचवण्यासाठी, प्रत्येका सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही बैठक होती. सर्व आमच्या कार्यकर्त्याला बोलावून या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. सन्माननीय जिल्हाप्रमुखांनी सविस्तर असं मार्गदर्शन करून सर्वसामान्यापर्यंत जाऊनच सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेले जे काही निर्णय आहेत ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचा उपयोग सर्वसामान्यापर्यंत कसा होईल हे लक्षात आणून देण्यासाठीची आजची बैठक होती कार्यकर्ते.